नमस्कार मंडळी, आज आपण गाजर, बीट आणि टोमॅटोचा soup कसा बनवायचा हे पाहणार आहोत. बीट म्हटलं की सगळेच जण नाक मुरडतात, कारण त्याची चव बऱ्याच जणांना आवडत नाही, विशेषतः लहान मुलं. पण ते आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर आजची ही recipe अशीच आहे की ज्यात कोणाला कळणारही नाही की त्यात बीट घातलंय आणि त्याचे फायदेही आरोग्याला मिळतील. तर चला आपला हा पौष्टिक soup बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण एक अख्खा बीट, एक टोमॅटो, अर्धा गाजर आणि एक कांदा उभा चिरून घेणार आहोत. यानंतर तेल गरम करून त्यात कांदा परतून घेणार आहोत. आता त्यात गाजर, बीट आणि टोमॅटो ॲड करून थोडे हलके मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचे. असं केल्यावर त्यातली जी नको असलेली चव असते ती थोडी कमी व्हायला मदत होते आणि सूपला खूप छान असा रंग येतो. आता आपण यात चिमूटभर मीठ ॲड करणार आहोत. हे सर्व करून झाल्यानंतर थोडा वेळ थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायचे. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. वाटून झाल्यानंतर ते एका भांड्यामध्ये गाळणीच्या मदतीने गाळून घेऊया. गाळून झाल्यावर हे soup चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर मिरपूड घालून पुन्हा एकदा उकळी यायला गॅसवर ठेवायचे. आता तुम्ही पाहू शकता की याला किती छान रंग आलेला आहे. आता आपला हा soup रेडी आहे. हा आरोग्यासाठी तर चांगला आहेच, शिवाय चवीलाही अगदी छान लागतो. असं हे पौष्टिक soup तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि कसं झालं ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.